नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती एक अनोखा उपक्रम राबवून साजरी झाली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून पोलीस आयुक्तालय येथे महिलांच्या हस्ते महिलांचा सन्मान या अनोख्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांना बहाल केलेला शिक्षणाचा हक्क आणि त्यातून आजच्या युगात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरणारी स्त्री, यामध्ये राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, विधी, महसूल, आरोग्य, स्वच्छता, त्याचबरोबर पत्रकारिता क्षेत्रातील महिलांच्याही सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील महिला उपस्थित होत्या. त्याचबरोबर पोलीस आयुक्तालय हद्दीत काम करणाऱ्या महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचाही सन्मान झाला. या कार्यक्रमासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सौ प्रिया कर्णिक, जिल्हा परिषदेच्या CEO Ashima Mittal, Shaista Mujumdar, police उपायुक्त मोनिका राऊत, विविध क्षेत्रातून आलेल्या महिला मान्यवर, पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी हा सावित्रीच्या लेकींचा सन्मान असल्याचं सांगत आलेल्या सर्वच मान्यवर महिलांचा एकमेकींच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं. कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या उपस्थित असलेल्या महिलांनी एकमेकींना गुलाब पुष्प देऊन कार्याचं कौतुक केलं. यावेळी CEO Ashima Mittal यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रिया कर्णिक यांचे आभार मानत मार्गदर्शन केलं.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राची पहिली महिला शिक्षिका, भारतीय समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ आणि कवयित्री अशी वेगवेगळी प्रकारची भूमिका ज्यांची होती तेव्हा, माझी मराठी थोडी वीक आहे, त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते, पण माझी भावना आपण समजून घ्यावा अशी विनंती करते. तर अशी महिला सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्त मी आपल्या सर्वांच्या स्वागत करते या कार्यक्रमास. आणि परत अशी महिला जी आज माझ्या समोर बसलेली आहे, जे एक उदाहरण आहे, ज्यांनी त्यांच्या क्षेत्रात उत्कृष्ट काम केलेलं आहे, मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करते. आज आपल्या सर्वांसाठी एक मोठा दिवस आहे. महिलांकरिता 200 वर्ष आधी म्हणजे 1823-31ला जेव्हा सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला तेव्हाची महिलांची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये खूप मोठा फरक आहे. आणि त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले यांचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि त्यांनी जे आपल्याला पथ दाखवला आहे त्याच्यावर आपल्याला पुढचे काम करायचे आहे.
ज्यांनी आजचा कार्यक्रम आयोजित केला, ज्यांच्या संकल्पनेतून हे सगळं होत आहे, असे commissioner of police Shri Karnik sir आणि श्रीमती कार्णिक मॅडम, तसेच व्यासपीठवर उपस्थित सगळे सन्माननीय अतिथी आणि माझे समोर उपस्थित सगळे पोलीसचे अधिकारी, कर्मचारी आणि खासकर सगळी महिला मंडळी. आजचा जे दिवस आहे ते एक स्पेशली डिझाईन प्रोग्राम मला इथे दिसत आहे, कारण हे जे कॉन्सेप्ट आहे एकमेकांचं स्वागत करणं, एकमेकांचा सत्कार करणं, याच्या माध्यमातून अशी भावना निर्मित होत आहे की every women is special, every women is unique, every women deserve to be appreciated. आणि अशी जी भावना आहे हे खरोखर आजच्या कार्यक्रमामध्ये मला दिसली, जिथे प्रत्येक महिलांचा सत्कार झाला. असं कोणीही मागे पुढे असं काही नाही, प्रत्येक महिलांचं काम एवढा मोठा आहे की आपण शब्दात सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट जी मला आज दिसली कार्यक्रमात की सोबत एवढी महिलांच्या सोबत येणं आणि वेगवेगळ्या क्षेत्राची महिलांना सोबत येणं, एक ग्रुप करणं, एक कम्युनिटी तयार होणं, हे पण एक खूप महत्त्वाची गोष्ट असतात. जर आपण सगळे सोबत आलो, वेगवेगळी महिला सोबत आले, तर डेफिनेटली आपण खूप काही गोष्टी बदलू शकतो, घडवू शकतो आणि आपण कुठेही मागे पडणार नाही. तर हे दोन गोष्टी मला आज कार्यक्रमाबद्दल सांगायची आहे. त्याच्याबद्दल मी मनापासून कमिशनर सरांचे आभार मानते की ज्यांच्या संकल्पनातून हे सगळं होत आहे आणि असे कार्यक्रम नक्की आपल्याला अजून जेवढे शक्य आहे तेवढे करायचे आहे. मला आज काही जास्त बोलायचे नाही, पण मी परत आपल्याला सर्वांना शुभेच्छा देते आणि आपले पुढचे जे काही आपण करणार आहे त्याच्यासाठी मनापासून मनापासून आपल्याला शुभेच्छा देते, आपलं अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर शाहिस्ता मुजुमदार यांनीही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व सौ प्रिया कर्णिक यांच्याबद्दल बोलताना महात्मा ज्योतिराव फुले तसेच सावित्रीबाई फुले यांची उपमा देत स्त्रियांच्या केलेल्या सन्मानाबद्दल आभार व्यक्त केले.
सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आहे. इथे हजर जेवढे डिपार्टमेंटचे लोक आहेत, सगळ्यात प्रथम रिस्पेक्टेड कमिशनर सर आणि सगळे डिग्निटरीज जे इथे प्रेझेंट आहेत. जसं आपण म्हणतो की समाजाला काही देणं लागतं, तसंच सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा जसं जोडपं आपल्याला लाभलं होतं, तसंच श्री आपले कर्णिक सर म्हणजे कमिशनर आणि सौ कर्णिक मॅडम तसं जोडपं आपल्या नाशिक शहराला लाभलंय. त्यांना एक जोरदार टाळ्या. आणि सावित्रीबाई फुले जसं आपण म्हटलं, त्यांच्या सोबत अजून एक स्त्री होती, ती होती फातिमा, फातिमा बीबी. आणि ह्या दोघींनी सोबत, सुमित्रा मॅडम आज सांगत होत्या की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला सुंदर दिसते असं खूप क्वचित असतं, है ना.
सगळ्यांना असं वाटतं की यार, तिची तारीफ केली म्हणजे कुठेतरी माझ्यात कमतरता आहे किंवा आपण कम्पेअर करायला लागतो. तसं कम्पॅरिझन न होता एक मशाल मला दिसत होती, जसं एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला तो गुलाबाचा फूल हँडओव्हर करत होती आणि तशीच मशाल ही कायम चालूच राहायला पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी एक पाऊल सावित्रीसाठी आपण प्रत्येकाने द्यायलाच पाहिजे. Thank you very much.
त्याचबरोबर कार्यक्रमाची संकल्पना ज्यांनी सत्यात उतरवली सौ प्रिया संदीप कर्णिक यांनीही महिलांच्या कामाबद्दल आदर व्यक्त करत उपस्थित सर्व महिलांचं कौतुक केलं.
सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज क्रांतीज्योती फुले जयंतीनिमित्त माननीय वंदनीय सावित्रीबाई फुलेंना मी नमन करते. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण सर्व कर्तृत्ववान मान्यवर महिलांचं आज नाशिक पोलीसतर्फे इकडे स्वागत करते. आपण आज सगळे इकडे आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपले धन्यवाद. आज आपल्या सर्वांना माहितीच आहे की शिक्षणाचे काय महत्त्व आहे ते. जाऊ शकत नव्हत्या, बाहेर जायची त्यांना परवानगी नव्हती. चूल आणि मूल हेच त्यांचं क्षेत्र समजलं जायचं. त्या काळी एक सामान्य स्त्रीने पुढाकार घेतला स्त्रियांना शिकवण्यासाठी. मी MA LLB केलेला आहे. मुंबईच्या बॉम्बे हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस देखील केलेली आहे. मी आणि आपण सर्वजण हे साध्य करू शकलो ते केवळ सावित्रीबाई फुलेंमुळे. त्यांनी आपल्या भारतामध्ये सर्वात पहिली पुण्यामध्ये भिडेवाडा येथे शाळा उघडून स्त्री शिक्षणाचा पाया रचला. बिकट परिस्थितींना त्या सामोरे गेल्या. त्यांनी हार नाही मानली, माघार नाही घेतली. स्त्री शिक्षण किती महत्वाचे आहे ते लोकांना पटवून दिले, समाजाला त्याबाबत जागृत केले. स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून घरातील व कामावरील जबाबदारी आज यशस्वीरित्या पार पाडत आहे आणि आपल्या भारत देशाच्या प्रगतीमध्ये मोठा हातभार लावत आहे. आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती या एक कर्तृत्ववान महिला आहेत. प्रत्येक क्षेत्रात, जसं पोलीस दल आहे, शिक्षण, बिझनेस, मेडिसिन, सगळीकडे महिला आज पुढे आहेत. तर मला खात्री आहे की with this there is no looking back for us. India will take huge strides for its progress. It's a pleasure and privilege to have all of you lovely, talented women here. I wish you all the best. Thank you so much for coming. Jai Hind.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व महिला मान्यवरांनी यावेळी ग्रुप फोटो सेशन करत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी खुल्या केलेल्या शिक्षणाच्या द्वाराचं कौतुक करत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच पोलीस आयुक्तालयाचे आभार मानले.
या कार्यक्रमाची सांगता पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केली.
तसेच आमच्या काही महिला अधिकारी कर्मचारी यांचा गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. खरी तर ही संकल्पना आमची माननीय CP sir Karnik sir यांच्या कल्पनेतून आलेली आहे की महिलांनीच महिलांचा या ठिकाणी गौरव करायचा आहे. तर आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. व्यक्तिमत्व आहे की आज आपण ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उंच भरारी मारत आहोत, मग ते डॉक्टर असू द्यात, इंजिनियर असू द्यात, वकील असू द्यात किंवा इतर फील्ड असू द्यात, तर या आपल्या पंखांमध्ये बळ द्यायचं जर काम कुणी केलं असेल तर ते सावित्रीबाई फुलेंनी केलेलं आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाहीये. एकदा सावित्रीबाई फुलेंसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवू द्या. धन्यवाद. आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहिलेले माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक सर यांचे मी या ठिकाणी आभार मानते की त्यांनी वेळात वेळ काढून खूप छान पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करून हा कार्यक्रम या ठिकाणी करून घेतलेला आहे. तसेच त्यांच्याबरोबर उपस्थित असणाऱ्या माननीय प्रिया कर्णिक मॅडम यांचे देखील आभार मानते की त्यांनी देखील आम्हाला या कार्यक्रमास उपस्थित राहून आमची शोभा या ठिकाणी वाढवलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या माननीय CO madam Mittal madam यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानते की त्यांनी देखील वेळात वेळ काढून या कार्यक्रमामध्ये उपस्थित दर्शवलेली आहे. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्यासमोर बसलेल्या माझ्या भगिनी, माझ्या महिला या सर्वांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यासाठी मी नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत सर्वांचे आभार मानते. वेळेची मर्यादा असल्यामुळे प्रत्येकाचं नाव या ठिकाणी मला घेता येत नाही, पण सगळ्याच जणांचे मी नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत या ठिकाणी आभार मानते. तसेच या ठिकाणी जे प्रेस मीडिया आणि इलेक्ट्रिक मीडिया या ठिकाणी उपस्थित आहे ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल देखील त्यांचे सर्वांचे आभार मानते आणि माननीय आयुक्त साहेबांच्या परवानगीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करते. Thank you.
तर त्यांचा आज बर्थडे आहे आणि त्यांचा जन्मदिवस आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी आज साजरा करतो एकत्र. आजच्या कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे ते आपल्यातल्या मॅडम, आपल्यातले दोघं जण कोणी प्रतिकात्मक आपण वर बोलवा आणि मी.
आणि ज्योतिरावांचा दत्तक पुत्र यशवंतरावांना ते विरोध करू लागले. त्यावेळेस सावित्रीबाई धैर्याने पुढे आल्या व स्वतः ते तिथे धरले. अंत्ययात्रेच्या अग्रभागी चालल्या आणि स्वतःच्या हाताने ज्योतिरावांच्या पार्थिवाला अग्नी दिला. यशवंतराव हा विधवेचा मुलगा असल्याने त्याला कुणीही मुलगी द्यायला तयार नव्हतं. तेव्हा कार्यकर्त्या ज्ञानोबा कृष्णाजी ससाने यांच्या राधा नावाच्या मुलीशी 4 फेब्रुवारी 1889 रोजी यशवंताचा विवाह करून दिला आणि हाच महाराष्ट्रातील पहिला आंतरजातीय. पुण्यात बुधवार पेठेतील भिडेवाड्यात ज्योतिरावांनी मुलींची शाळा काढली. या शाळेत सावित्रीबाईंची शिक्षिका म्हणून नेमणूक करण्यात आली.
यामुळे सावित्रीबाईंना पहिल्या भारतीय शिक्षिका म्हटलं जातं. इसवी सन 1848 ते 1852 पर्यंत त्यांनी एकूण 18 स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृहाची त्यांनी स्थापना केली आणि प्रसूतीगृहही सुरू केले. बालहत्या प्रतिबंधक गृह ज्योतिरावांनी सुरू केले असले तरी त्याची देखरेख पूर्ण सावित्रीबाई सांभाळायच्या. 1876 ते 77च्या दुष्काळात त्यांनी खूप कष्ट केले. इसवी सन 1893 साली सासवड येथे झालेल्या सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षपद सावित्रीबाईंनी भूषवले. इसवी सन
3 जानेवारी 2023 रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालय येथे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून सावित्रीच्या लेकींचा सन्मान करण्यात आलाय.
3 जानेवारी रोजी सावित्रीच्या लेकींचा सत्कार झालाय आणि विशेष म्हणजे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी एक अभिनव उपक्रम आज राबवलीचा इथे सत्कार केला आहे. आपण जाणून घेऊ ही अभिनव संकल्पना. आज स्वतः ते आयुक्त असून ते आज कुठेतरी आहे, म्हणजे त्यांनी स्थान स्वीकारलं नाही आणि सावित्रीच्या लेकींचा हा खूप मोठा सत्कार या ठिकाणी झालाय. सर, काय सांगाल?
आज 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. त्यानिमित्ताने आम्ही नाशिक पोलीस आयुक्तालयात ज्या नाशिकमधल्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये पोलीस विभागातल्या आणि पोलीस विभागाबाहेरील कर्तृत्ववान महिलांनी एकमेकांचा सत्कार केलेला आहे आणि या दिवसाचा आणि या सर्व कर्तृत्ववान महिलांचा नाशिक पोलीस आयुक्त आणि नाशिक पोलिसांना अभिमान आहे.
धन्यवाद सर.
या.
Star 24 Fast News Ankita More सह दीक्षा सोनवणे, नाशिक.